नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, कारगिल युद्धात 26 जुलै 1999 रोजी भारतीय सैन्यांनी विजय मिळवला म्हणून 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून ओळखला जातो. या संग्रामात शहीद झालेल्या वीर जवानांना आपल्या सर्व भारतीयांतर्फे विनम्र अभिवादन. चला तर मग ऐकूयात आजची रचना मी सैनिक भारतमातेचा. कणखर राकट भारतीय मी कधीच नव्हतो लेचा पेचा, सीमेवरती सतत जागरूक मी सैनिक भारतमातेचा. मातृभूमीचे रक्षण करण्या बाजी लावतो स्वप्राणांची, ऊन वाऱ्याची नसते पर्वा आसमानसी जिंकायाची. चीन पाकच्या कुरापतींना उत्तर देतो सडेतोड मी, पराक्रमाने आम्ही वाचवू इंच इंच ही पावनभूमी. वीर शिवाजी दैवत अमुचे धमन्यामधुनी रक्त सळसळे, भारतभूच्या जयकाराने शत्रू घाबरून दूर पळे. रणांगणावर लढता लढता जरी लाभली मज वीरगती, देहाला लपटेल तिरंगा शहीद पदवी नावा पुढती. रणांगणावर लढता लढता जरी लाभली मज वीरगती, देहाला लपटेल तिरंगा शहीद पदवी नावा पुढती. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, वंदे मातरम.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.